नमस्कार, दीपवाहिनीमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिवस म्हणून सर्वत्र महाराष्ट्रभर साजरा केला जातो. महाराष्ट्राच्या मातीला लाभलेलं सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न म्हणजेच कवी कुसुमाग्रज, अर्थात महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर. कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आता वळूयात आजच्या बातमीपत्राकडे. त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त राज ठाकरे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव. आमदार योगेश दादा कदम यांच्या प्रयत्नांना यश. संपूर्ण खेड शहरासाठी 48 कोटींची नळपाणी योजना मंजूर. गोमाता आंदोलन 2 मार्च पर्यंत स्थगित. आंदोलनादरम्यान गोशाळा चालक कोकरे महाराज यांची तब्येत खालावली. सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदाराची चूक मान्य केल्यानंतर राजपूरकर यांचं उपोषण मागे. जरांगेंच्या विधानाचा अधिवेशनात गदारोळ, SIT चौकशी करण्याची मागणी जोर धरून. पाहुयात सविस्तर वृत्त. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून राज ठाकरे यांच्या आवाजातील एक व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या असामान्य आणि अद्भुत कार्याचा राज ठाकरे यांच्याकडून गौरव करण्यात आलाय. पाहुयात काय आहे तो व्हिडिओ.
माझी भूमी स्वतंत्र भूमी आहे, ही हिंद भूमी आहे. या हिंद भूमीमध्ये भाषा पण माझीच असली पाहिजे. माझ्यावरती फारसी भाषा लादून चालणार नाही. पण म्हणून त्यांनी बदललेले जे शब्द आहेत, म्हणजे मराठी भाषा शब्दकोश हा शिवछत्रपतींनी काढला, स्वतःची करन्सी, स्वतःच्या नाणी स्वतःची काढली. हे 50 वर्षाच्या काळामध्ये या माणसाकडनं घडलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या अद्भुत, ह्या मला असं वाटतं की या दंतकथा वाटतात सगळ्या.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये अंतरिम अर्थसंकल्प नुकताच सादर केला. राज्याच्या या अर्थसंकल्पात 2024-25च्या एकूण खर्चासाठी 6,00,522 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. यामध्ये संपूर्ण खेड शहरासाठी 48 कोटींची नळपाणी योजना मंजूर करण्यात आली असल्याची महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. खेड दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. खेडवासियांमध्ये यामुळे आता आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय.
आज खेड शहरवासियांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांनी 48 कोटी रुपयाची जी योजना मंजुरीसाठी टाकलेली होती, तिला आज केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून 48 कोटी 30 लाखाचा निधी याला आज प्रशासकीय मंजुरी मिळाली. आणि म्हणून तर खास करून खेड शहरवासियांकडून आणि खेड शहर शिवसेनेकडून सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांना मी शतशः धन्यवाद देतो.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील लोटे येथे गोशाळेत असणाऱ्या गोमातांना चारा नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या संदर्भात कोकरे महाराज गेल्या 6 दिवसापासून आमरण उपोषण करतायत. 27 फेब्रुवारी रोजी त्यांनी आपल्या गोशाळेतील 1100 गायींसह पशुसंवर्धन कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार मंगळवारी दुपारी रणरणत्या उन्हात आपल्या शाळेतील गोमातेंसह पशुसंवर्धन कार्यालयावर त्यांनी मोर्चा घेऊन जात असताना त्यांची तब्येत खालावल्याने कोकरे महाराजांनी सदर मोर्चा आता 2 मार्च पर्यंत पुढे ढकलला असल्याचं सांगितलंय. खेड शहराला ग्रामीण भागाशी जोडणारा देवणे पूल या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याबाबत जलाल राजपूरकर यांनी 26 फेब्रुवारीपासून उपोषणाचा पवित्रा हाती घेतला होता. या कामामध्ये नेमकी चूक कोणाची हे मान्य करा असे सांगत त्यांनी आपले उपोषण कायम ठेवले होते. तरी अखेर उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाने सदर बांधकामात ठेकेदाराची चूक असल्याचे मान्य करत त्या संदर्भात लेखी पत्र दिल्याने 27 फेब्रुवारी रोजी दुपारी आपण आपले उपोषण सोडले असल्याचे जलाल राजपूरकर यांनी जाहीर केलं.
उपोषणाच्या दोन्ही दिवस अधिकाऱ्यांच्या चर्चा होत होत्या. उपअभियंता, कार्यकारी अभियंता यांच्याबरोबर चर्चा होत होती व ते कालपासूनच मला विनंती करीत होते की आपण उपोषण थांबवावं. परंतु ज्या विषयासाठी मी या ठिकाणी उपोषणात बसलो होतो तो विषय अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर होता. मी त्यांना सांगितलं की माझं म्हणणं जर चुकीचं असेल तर तसं तुम्ही पत्र द्या मला की हे पत्र तुमचं चुकीचं आहे आणि नसेल तर त्या पद्धतीची काय कारवाई करणार याबद्दल मला तुम्ही पत्र लेखी जोपर्यंत पत्र मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणावर उठणार नाही. आणि असं मी आत्ता दुसऱ्या दिवशी या ठिकाणी उपोषणात बसलो.
एक 5 मिनिटापूर्वीच कार्यकारी अभियंता यांच्या सांगण्यावरून उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांनी मला पत्र देऊन जे निकृष्ट दर्जाचं काम आहे ते काम तोडून त्या ठिकाणी पुन्हा नवीन बांधकाम चांगल्या दर्जाचं करून मिळेल अशा आशयाचं लेखी पत्र माझ्या जवळ दिलं आणि नंतरच मी माझं उपोषण जे आहे ते या ठिकाणी स्थगित केलं.
तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी जरांगेंच्या विधानामागं नेमकं कोण आहे याची SIT चौकशी करा अशी मागणी आमदार आशिष शेलार यांनी केली आहे. तर आमचीही हीच मागणी आहे असं म्हणत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील हेच मत स्पष्ट केलंय. दरम्यान विधानसभेत बोलताना या आंदोलनाच्या मागे कोण आहे आणि जरांगे यांचा बोलवता धनी कोण आहे हे पाहणं गरजेचं असल्याचं गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
तर अध्यक्ष महोदय, मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी वक्तव्य करताना ज्याचा हेतू आणि टिप्पणी आता मुंबई उच्च न्यायालयाने केली, ते असं म्हणाले की महाराष्ट्र बेचिराख ही भाषा त्यांनी अध्यक्ष वापरली. पण अध्यक्ष महोदय, कालची भाषा आणि कोर्टाचा त्या ठिकाणी असलेली टिप्पणी हे सांगते का अध्यक्ष महोदय की काहीतरी एक भयंकर आणि काहीतरी एक कट रचला होता किंवा रचला जाणार आहे अध्यक्ष महोदय, या पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष महोदय.
पहिल्यांदा तर मला असं वाटतं की या सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती आहे. मराठा समाजाला मी आरक्षण दिलं, या सभागृहाने दिलं, मी मुख्यमंत्री होतो, ते हायकोर्टात टिकवलं, जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकवलं.
तर मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केल्यानंतर राज्य सरकारने आता रोखठोक भूमिका घेतली आहे. प्रत्येकाने मर्यादेत राहिलं पाहिजे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठणकावून सांगितलंय. प्रत्येकाने मर्यादेत राहिलं पाहिजे असं म्हणत जरांगे पाटील यांचे आरोप हे खालच्या पातळीचे आहेत. गृह विभाग या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. कोणी जर परिस्थिती बिघडवली तर कुणालाही माफ करणार नाही असा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिलाय. तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्याकडून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत वक्तव्य करण्यात आलं होतं. यावरून जरांगे पाटील यांच्यावर टीका केली जात होती. मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल आता दिलगिरी व्यक्त केली आहे. आई बहिणीवरून अपशब्द वापरले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं जरांगे पाटील यांनी जाहीर म्हटलंय.
खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथील जमीन मालक मोहम्मद हुसेन परकार यांच्या मालकीच्या जमिनीमध्ये सध्या सुरू असलेलं बेकायदेशीर बांधकाम तोडण्यास बांधकाम विभागाकडून टाळाटाळ केली जात असल्याचं म्हणत नाईलाजास्तव आपण येत्या 29 फेब्रुवारी रोजी उपोषणास बसणार असल्याची माहिती दीपवाहिनीजवळ बोलताना हुसेन परकार यांनी दिली आहे.
प्रांताधिकारी खेड, प्रांत तहसीलदार खेड यांनी दिलेल्या आदेशाला खेड सार्वजनिक बांधकाम उपविभागाने केराची टोपली दाखवलेली आहे. मौजे चिंचघर येथे झालेले अतिक्रमण हटवण्यासंदर्भात केलेला आदेश त्यांनी केराची टोपलीत टाकले. या संदर्भात येत्या 29 फेब्रुवारी रोजी श्री परकार हे उपोषणास बसणार आहेत. नेमके काय प्रकरण आहे हे सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नेमका काय विषय आहे, तुम्ही का उपोषण आहात?
माझ्या जमिनीच्या समोर रस्त्याला टपऱ्या आल्या, त्या ते तोडण्यासाठी जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत साहेबांनी ऑर्डर देऊन सुद्धा 6 महिने वारंवार बांधकाम विभागाला भेट देऊन सुद्धा 8 दिवसात 2 दिवसात 100% तोडतोय असे कारवाई काही करत नाही. फक्त मला आश्वासन देऊन परत 6 महिने असे नाचवत आहेत. त्यामुळे मी त्यांच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे 29 तारखेला तहसीलदार समोर.
त्यांनी तुम्हाला कारवाई करण्याचे जे आश्वासन दिलं ते लेखी स्वरूपात दिलं होतं की तोंडी स्वरूपात?
नाही नाही, लेखी द्यायला तयार नाही, हात फक्त तोंडी सांगतात.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात 3 वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि 2 मोबाईलवरती पाहता येणार 3 वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. 22 फेब्रुवारी रोजी रुपेश शंकर पवार राहणार टेमघर यांची दुचाकी चोरी झाल्याची घटना घडली होती. तरी महाड MIDC पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. पुढे अधिक तपास करत असताना महाड MIDC पोलिसांनी CCTVच्या आधारे महाड शहराच्या नदी किनारी दुचाकी विकण्यासाठी गिराईकाची वाट बघत असताना आरोपी सागर वीरेंद्र सोळंकी राहणार आदर्शनगर बिरवाडी याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तसेच त्याचे इतर साथीदार युवराज जगताप आणि सुहास नाईलकर यांना देखील ताब्यात घेत सर्वांना अटक करण्यात आलं होतं. मात्र चौकशी दरम्यान या चोरट्यांनी तब्बल 11 दुचाकी चोरल्या असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. सदरच्या मोटारसायकली या भिवंडी, प्रतापगड, मंडणगड, रुपवली, साकडी, कुसगाव, चिंभावे आणि महाड या शहरातून चोरल्या असल्याचं कळतंय. त्यामुळे आता महाडमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. चिपळूणमधून 800 किलो भेसळयुक्त मिरची जप्त करण्यात आली आहे. चिपळूण शहरातील रस्त्यावरती भेसळयुक्त मिरची विक्रेत्यांवरती कारवाई करण्यात आली आहे. चिपळूण नगरपालिकेकडून ही कारवाई करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई करून भेसळयुक्त 800 किलो मिरची ही जप्त केली आहे. चिपळूणमध्ये भेसळयुक्त मिरची विकली जात आहे. परजिल्ह्यातील काही महिला अशी मिरची विकून शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळत आहेत. याबाबत तक्रारी व्यापारी संघटना चिपळूणचे अध्यक्ष किशोर रेडीज यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी ही बाब पालिकेच्या निदर्शनास आणून दिली. तरी याची गांभीर्याने दखल घेत चिपळूण पालिकेने तात्काळ भेसळयुक्त मिरची विक्रेत्यांवरती कारवाई करत 800 किलो भेसळयुक्त मिरची जप्त केली आहे. त्यामुळे आता नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. येत्या 29 फेब्रुवारी रोजी वेरळ येथील सालाबादप्रमाणे मुस्लिम बांधवांचा उरूस हा सण साजरा केला जाणार आहे. वेरळ येथील पीर हजरत जलाल शहा बाबा यांचा उरूस हा 29 फेब्रुवारी रोजी सालाबादप्रमाणे साजरा होणार आहे. सदर दर्गाचे संदल शरीफ पैगंबरवासी हाजी MI Potrik यांचे निवासस्थानावरून हजरत दादा पीर सय्यद जैगुल आबिद्दीन साहेब कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी 3 वाजता हा संदल निघणार असून रात्री 9 वाजता संदल शरीफ मजार शरीफवर चढवण्यात येणार आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी सामील होऊन सहकार्य करावे असे आवाहन अब्दुल कादिरी मोहम्मद इसहाक पोत्रिक यांनी केलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.